सुपारीची अवैध वाहतूक करणाऱ्या सात वाहनांवर स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई, अडीच कोटींचा मुद्देमाल जप्त. धुळे जिल्ह्यात पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे यांच्या आदेशानुसार दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नाकाबंदीचे आयोजन करण्यात आले होते. या दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे एक मोठी कारवाई करण्यात आली. गोपनीय बातमीदारांमार्फत माहिती मिळाल्यानुसार कर्नाटक राज्यातील पासिंग असलेली सात वाहने, या वाहनांमधून अवैधरित्या सुपारीची वाहतूक होत होती आणि त्यांच्याकडे कोणतेही कायदेशीर कागदपत्र नव्हते. पोलीस उपनिरीक्षक अमरजीत मोरे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने ही वाहने मोहाडी नगर व साक्री पोलीस ठाण्याच्या हद्दीत मुंबई आग्रा महामार्गावर अडवली. चौकशीत वाहनचालकांनी सांगितले की ही सुपारी नागपूर येथून गुजरातकडे जात होती, मात्र कागदपत्र मागवूनही ती वेळेत सादर करण्यात आली नाहीत. या प्रकरणी अन्न व औषध प्रशासन विभाग धुळे तसेच केंद्रीय वस्तू व सेवा कर विभाग नाशिक यांच्या मदतीने पंचनामा करण्यात आला. एकूण एक लाख पंचेचाळीस हजार एकशे वीस किलो सुपारी आणि सात वाहने असा एकूण दोन कोटी बावन्न लाख ब्याण्णव हजार चारशे चौसष्ट रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. प्रत्येक ट्रकची अंदाजे किंमत पंधरा लाख रुपये असून ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, पोलीस उपनिरीक्षक अमरजीत मोरे आणि त्यांच्या पथकाने पार पाडली. या प्रकरणी पुढील तपास सुरू असून अवैध वाहतुकीच्या साखळीचा शोध घेण्याचे काम सुरू आहे.